सकाळच्या शांत वेळी सर्व आबालवृद्धांना आकर्षित करणारा हा आपला सुंदर विहंगम असा रंकाळा आणि या रंकाळा परिसरामध्ये असलेली ही वनराई, त्याचबरोबर विस्तीर्ण पसरलेलं पाणी आणि म्हणूनच आपल्या रंकाळ्याला कोल्हापूरचा मरीन ड्राईव्ह असं म्हटलं जातं. हे चित्र बघत असताना हरवून गेलेला मी, मला या विहंगम दृश्याचं चित्रीकरण करण्याचा मोह झाला आणि हे करत असतानाच ज्यावेळा मी त्याच्या वेगळ्या बाजूला चित्रीकरण करत गेलो त्यावेळी समोर एक पक्षी दिसला. हा पक्षी स्तब्धपणे विचार करत उभा राहिला असेल असं मला वाटलं. थोडंसं त्याचं गांभीर्य ओळखून मी त्याला जवळून पाहण्याचा प्रयत्न केला आणि विचार केला की एवढ्या विस्तीर्ण जलाशयामध्ये किंवा एवढ्या निसर्गरम्य परिसरामध्ये एकच पक्षी बघायला मिळावा. मात्र त्याच्या चिंतेचा विषय काय असावा हे बघत असताना मी या पात्रातील झाडीमध्ये शोधण्याचा प्रयत्न केला तर मला काय दिसलं, आपणच इथं टाकलेले खाद्यपदार्थाचे पाकिटं, प्लास्टिक, बाटल्या यांनी याच्या सौंदर्याला कुठंतरी गालबोट लावल्यासारखं मला वाटलं. आणि हे बघत असतानाच माझ्यासमोर अजून एक वेगळं चित्र बघायला मिळालं जे खरंच दुःखदायक होतं. ते म्हणजे या पात्रामध्ये, पाण्यामध्ये अक्षरशः मासे मरून तरंगत असलेले दिसले. चित्र खूप वेदनादायक होतं. हे असंच बघत असताना म्हटलं एक असेल, अजून बघूया, तर अजून मला मासे तरंगताना दिसले. एकीकडे कोल्हापूरच्या सौंदर्यामध्ये भर टाकणारा हा आपला सुंदर ऐतिहासिक रंकाळा आणि याच रंकाळ्याच्या पात्रामध्ये ज्यांच्या हक्काचं हे ठिकाण आहे ते मासे, ते जीव, मुके जीव असे मरून पडतात. असं काय केलं असेल आपण की ज्याच्यामुळे यांच्यावर ही अशी वेळ आली? हा विचार करत असताना हा एक विरोधाभास वाटला की रंकाळा खऱ्या अर्थानं सौंदर्याचं प्रतीक आहे की अशा प्रकारे हे मानवी असंवेदनशीलतेचं प्रतीक आहे.